गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार, माझ्या प्रिय वस्त्रनगरीतील मतदारांनो, ही वेळ बदलाची आहे. आता 2024ला जी विधानसभा निवडणूक जी आता होणार आहे, त्या विधानसभेच्या इलेक्शनसाठी आता आपण इचलकरंजी शहरातून आपण जे कामाला जी सुरुवात आपण चांगल्या पद्धतीने केलेली, तेच काम अखंडपणे पूर्णत्वास नेऊन आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये इचलकरंजीमध्ये आपण विधानसभा निवडणूक ही लढवणार हे आपण पक्ष ठरवलेलं आहे. त्यामुळे आज आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून आज गेली 3.5-4 महिने झाले जरी आपण इचलकरंजी शहरातून आपणाला जर जिल्ह्यातून आम्हाला जसं हद्दपार करून राजकीय नेत्यांनी स्वतःची पोळी भाजून घ्यायचं काम जे केलेलं आहे, त्याला जर पूर्णविराम द्यायचा असेल तर इचलकरंजीतील आपले जे संजय तेलनाडे फाउंडेशनच्या माध्यमातून जे काम जे आपण करत आहोत आणि फाउंडेशनचे जेवढे कार्यकर्ते आहोत व जे माझे मित्र मंडळी जेवढे जे आपणाला मानणारा सगळा जो गट आहे, ते आपण स्वतःच मी संजय तेलनाडे समजून घेऊन एक चांगल्या पद्धतीने काम तुम्ही इचलकरंजी शहर व आजूबाजूच्या परिसरामध्ये अखंड चालू ठेवावं व येणारी विधानसभा निवडणूक हे आपण कोणत्याही परिस्थितीत लढणार आहोत. आता मी या ठिकाणी मी तुम्हाला मी सांगतो आणि विजय हा आपला नक्की निश्चित होईल. कारण आजपर्यंतचा जर इतिहास बघितलं तर ज्या वेळेला आज पाण्याचा प्रश्न मोठा एवढा प्रलंबित आहे, वस्त्रोद्योग धंद्याचा देखील होता व अनेक समस्याला आपणाला आज आयजमसारखं एवढं मोठं रुग्णालय असून पण त्या रुग्णालयामध्ये देखील गोरगरीब लोकांना जे आपण जे सेवा देण्याचं काम जे देतो म्हणून अनेक नेते मंडळींनी आश्वासन दिलं, पण त्या आश्वासनाची पूर्तता कोणाला देखील करता आलेली नाही. त्यामुळं या अनेक समस्या डोळ्यासमोर आपण ठेवून त्या प्रत्येक समस्याला जर पूर्णविराम द्यायचा असेल तर 100% आपण एकजुटीने एकत्रित राहून ही निवडणूक आपण लढवणार आहोत, एवढं मी आवाहन करतो व येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावं एवढे मी विनंती करतो आणि मी थांबतो.